अंजली नाही आली का? लवकरच वडील बनणार आहे, त्यामुळे अंजली घरी आहे. मला 25,000 फॉलोज करायला सुरुवातीला अंजली 3 वर्ष लागले होते.
हमारे अक्कलकोट के स्वामी भक्त आकाश नारायण यहाँ पर सोलापुर में आए हैं और यहाँ पर सिद्धेश्वर मंदिर का आए हैं। आप देख सकते हैं कि हमारे सामने हमारे साथ हैं, क्योंकि यहाँ पर सोलापुर में अक्कलकोट से यहाँ पर आए
है कि मैं सोलापुर में ही रहता हूँ और अक्कलकोट है वहाँ पे जो मैं मेरा टाइम स्पेंड करता हूँ. और आप जो वीडियो बना रहे हो सोलापुर के बारे में, इतना अच्छा इन्फॉर्मेशन दे रहे हो, बहुत ही अच्छी बात है. आपल्या खूप छान हा व्हिडिओ बनवतोय, खूप छान प्रोत्साहन करतोय. अक्षरशः फक्त 15 पोस्टमध्ये 2000 फॉलोअर्स यांनी कंप्लीट केलेले आहेत.
हैं।
याचा अर्थ की अजून खूप छान मेहनत करेल. फक्त हाच प्रामाणिकपणा कधी सोडू नकोस आणि ह्या प्रामाणिकपणामुळे खूप काही भेटतं, जसं मला काही भेटलेलं आहे. काही गोष्टी माहिती होतील.
हो.
<laughs> अंजली नाही आली का? अंजली सध्या घरी आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे की अंजली आता प्रेग्नेंट आहे, म्हणजे मी लवकरच वडील बनणार आहे आणि त्यामुळे अंजली घरी आहे.
हो.
सुखरूपरित्या छान आहे. आता तिसऱ्या महिन्यामध्ये रिपोर्टमध्ये कळेल की काय कितपत ती आता म्हणजे आई बनणे योग्य आहे.
हाँ,
अजून मला सपोर्ट केली आज, तिच्यामुळे मला सगळेजण ओळखतात ना. अरे बायको आहे हो, बायकोची काळजी घेणार, दुसऱ्या कोणाची घेणार काळजी? <laughs>
वीडियो भी बनाता हूँ। जब मेरा यूट्यूब का चैनल है M1 साहिल बोल के, उस पर 25,000 सब्सक्राइब है कुछ।
ओके, हा हा, अरे वा, असं आहे की 35,000 35,000 तुझे फॉलोअर्स म्हणजे चेष्टा नाही आहे.
हाँ. हो.
आम्हाला 25,000 फॉलोअर्स करायला सुरुवातीला अंजली 3 वर्ष लागले होते.
हाँ,
त्यामुळे 25,000 कमी नाही आहे. आणि तू कधी कुठल्या चुकीच्या गोष्टीची ऍड कधी करू नका, एवढं सांगतो मी तुला. दुसरं महत्वाचं सांगणं काही बाकी नाही आहे, कारण काय यंग आहेस, लोक तुला फॉलो करतात. आज जे काही 25,000 लोक तुला फॉलो करतात किंवा आता इथून भरपूर वाढतील देखील, त्यांच्या फक्त नजरेत टिकून राहायचं एवढंच. अजून काही सिद्धेश्वर महाराज आहेत, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज आहे, विठ्ठल आहेत, नंतर ना आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये असणारे देव आहे, अल्लाह आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक देव आहे.
ठीक है।
फक्त माणसामध्ये देव बघायचा तर बाकी काय नाही.
हो.
हा? नक्की, thank you.
Thank.